नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मातीविना शेती हा शब्दप्रयोग जिकडे तिकडे ऐकला असेल, पण नेमकं ही टेक्निक काय आहे आणि मातीविना शेती कशा पद्धतीने केली जाते ते जाणून घेण्यासाठी आपण आज मोशी इथल्या कृषी प्रदर्शनात आलेलो आहोत. तर आपल्या इथं आपण बघू शकता क्रायझन बायोटेकचा एक स्टॉल आहे, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. मॅडम, तुमचा परिचय द्या आधी.
अ, नमस्कार, मी प्रिया देवकर, क्रायझन बायोटेकमध्ये मी काम करते. ओके, मी क्रायझन बायोटेकची ओनर आहे. सो हे आहे hydroponic farming. हे म्हणजे मातीविरहित शेती आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाण्यावरती सगळे न्यूट्रिएंट द्यायचे असते. सगळे क्रॉप जे असतात ते पाण्यावरती ग्रो होतात. याचे फायदे असे की तुम्हाला जिथे पा पाणी कमी असतं, ऐंशी टक्के पाणी आपल्याला कमी लागतं ह्याच्यामध्ये. सो जिकडे पाण्याचं प्रमाण कमी आहे, ह्याच्यामध्ये लेबर कमी लागतात, याच्यामध्ये ऑपरेशन कॉस्ट खूप कमी. तुम्हाला एक क्रॉप ग्रो करायला फक्त एक ते दीड रुपयाची कॉस्ट लागते. तर तुम्ही जवळपास दहा रुपयाला जरी एक क्रॉप विकलं तरी तुमचं नऊ पट तुमचं अर्निंग होतं. सो ह्याच्यामध्ये असं असतं की ह्याच्यामध्ये लेबर कॉस्ट कमी लागते, क्लायमेटिक डिपेंडन्सी नाही, आपण हे पॉली हाऊसच्यामध्ये करतो, त्यामुळे बाराही महिने तुम्ही सारख्याच क्वालिटीचं क्रॉप ग्रो करू शकता. सो हे ॲक्च्युली जिथं पाणी नाही आहे, कमी शेती आहे किंवा जिथे लेबर भेटत नाही किंवा तुम्हाला ऑपरेशन कॉस्ट कमी करायची, त्यासाठी एक वरदान आहे. तुम्ही ह्याचा उपयोग करून कोणताही भाजीपाला ग्रो करू शकता किंवा फ्रुटी व्हेजिटेबलही ग्रो करू शकता, जसं की चेरी टोमॅटो झालं, काकडी झालं, तुमचं मिरची झालं, सगळ्या गोष्टी तुम्ही यात ग्रो करू शकता. अ- अगदी तुम्ही आलं सुद्धा याच्यामध्ये ग्रो करू शकता. प्रत्येक प्लाननुसार प्रत्येक सिस्टम वेगळी असते, त्याची सिस्टम डिझाईन करून दिली जाते आपल्याकडनं. तुम्हाला आपलं फार्म आहे देगाव भुईंजमध्ये साताऱ्यात, तिथं तुम्ही आपल्या फार्मवरही व्हिजिट करू शकता आणि सगळं बघू शकता की प्रत्येक सिस्टम कशा कशा आहे.
हम्म.
किंवा आपल्या कस्टमर, आपल्या वाकड पुणेमध्ये ऑफिस आहे, तिथं तुम्ही व्हिजिट करू शकता आणि सगळ्या सिस्टमची माहिती घेऊ शकता.
आता मी एक शेतकरी आणि मी जर सुरू केलं तर सुरुवातीपासून मला यासाठी काय काय करायला लागणार आहे?
हां, याच्यामध्ये तुम्हाला सीडलिंग करायचे. सीडलिंग केल्यानंतर एक ट्रू लीफ जे येतात, तिसरं पान म्हणतो आपण त्याला, ते आलं की तुम्हाला एन एफ टी मध्ये ट्रान्सफर करायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला काही करायचं नसतं, फक्त वॉटर वॉटरची क्वालिटी चेक करायची असते, लक्ष ठेवायचं असतं की सिस्टम प्रॉपरली चालतं की नाही चालतं. न्यूट्रिएंट आपण ऑलरेडी पाण्यात टाकलेले असतात, ते न्यूट्रिएंट आपल्याला महिनाभर जातं.
अच्छा,
आपल्याला पुन्हा रोज रोज काही काम करायची गरज नसते. जेव्हा आपल्या हार्वेस्टवर येतं, हार्वेस्ट करायचं आणि विकायचं मार्केटमध्ये, बस तेवढंच आपला रोल असतो.
ज्यावेळेस आपण याची सीडलिंग ग्रो करतो बियांपासून, तर त्यासाठी आपण हेच मीडियम वापरतो की आपल्याला त्यावेळेस सॉइल किंवा ग्रो मीडियम लागतं?
हा, सॉइलचा याच्यात काही वापर होत नाही. सॉइललेस फार्मिंग आहे. आपण कोकोपीट वापरतो.
अच्छा,
त्याच्यामध्ये वेगवेगळे इनर्ट मीडिया असतात, कोकोपीट असतं, ओएसिस क्यूब असतं, पर्लाईट असतं, भरपूर सारे वेगवेगळे मीडिया असतात. चीपेस्ट त्यात कोकोपीट असतं, म्हणून आपण कोकोपीट किंवा ओएसिस क्यूब हे वापरतो.
न्यूट्रिएंट मध्ये आपण काय काय वापरतो त्यात?
न्यूट्रिएंटमध्ये आपले जे साधारण ट्रेडिशनल फार्मिंगला न्यूट्रिएंट लागतात ते तुम्ही वापरू शकता किंवा ऑर्गॅनिक न्यूट्रिएंट पण वापरू शकता.
म्हणजे आपण जे बाजारात बारा एकसष्ट एकोणावीस एकोणावीस वापरू.
N P K, N P K nineteen twenty हे सगळे वापरू शकता तुम्ही याच्यात. येस,
साधारण एक नवीन शेतकऱ्याला जर हे सुरू करायचं तर साधारण एक गुंठ्यासाठी किती खर्च येतो याचा?
एक गुंठा हे खूपच छोटं होतं. कमर्शियल वायबिलिटीसाठी आपण पाच गुंठ्यापासून सजेस्ट करतो.
हा,
पाच गुंठ्यापासून तुम्ही सुरू केलं तर तुम्हाला एक तेरा ते पंधरा लाखापर्यंत खर्च येतो. त्याच्यामध्ये सगळं पॉली हाऊस वगैरे आणि सिस्टम इन्क्लुडिंग.
सगळा खर्च असतो.
आणि त्यासाठी असिस्टन्स वगैरे भेटतो का?
सगळं तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं. स्टार्टिंग फ्रॉम तुम्हाला सगळं आपल्या फार्मवर प्रॅक्टिकली ट्रेनिंग दिलं जातं. कसं ऑपरेट करायचंय, कसं न्यूट्रिएंट द्यायचंय, कसं न्यूट्रिएंट बनवायचं, याचं रेसिपी दिलं जातं. प्रॉपर तुम्हाला आठ दिवस आपल्या फार्मवर थांबून शिकवलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला हँडओव्हर दिलं जातं तुमच्या फार्मचं.
ठीक आहे. आता आपण इथं बघू शकतो बऱ्याचशा लिफी व्हेजिटेबल्सच आहेत, तर आपल्याला समजा फ्रूट व्हेजिटेबल्स घ्यायचे असतील,
हो, फ्रूट व्हेजिटेबल घ्यायचं असेल तर तुम्हाला ग्रो बॅग्स किंवा डच बकेट घ्यायचं असतात. त्यासाठी ट्रेनिंग सपोर्ट वगैरे सगळं सिस्टम आपल्याकडनं दिलं जातं. त्याचाही गायडन्स तुम्हाला प्रॉपर दिला जातो.
हे आपण मल्टी लेअर करू शकतो की फक्त सिंगल लेअर?
हो हो तो आपण मल्टी लेअर पण करू शकतो. जसं इथे तुम्ही मागे बघू शकता, हे जे आहेत हे व्हर्टिकल आहेत. जे मागे बघू शकता ते मल्टी लेअर सिस्टम आहे. हे होम पर्पजसाठी आपण आता आणले इथे एक्झिबिशन मध्ये, बट कमर्शियल लेवलला ते मोठे दहा फुटापर्यंत आपण करतो.
त्यासाठी ठीक आहे.
येस.
त्यानंतर त्याला काही लाईट रिक्वायरमेंट वगैरे लागते का?
नाही नाही नाही, आपण हे पॉलिहाऊस मध्ये करतो तर आपल्याला प्रॉपर जे नॅचरल सनलाईट आहे त्याच्यावरच आपण ग्रो करतो.
आणि एखाद्याला समजा इन हाऊस करायचं असेल घरच्यासाठी,
इन हाऊस करायचं असेल तर आपण हे असं सिस्टम डिझाईन केलं, याच्याला आपण ग्रो लाईट लावतो आणि हे तुम्ही किचनमध्ये, हे कॉम्पॅक्ट याच्यासाठीच बनवले की तुम्ही किचनमध्ये ठेवू शकतात आणि तुमचा रोजचा भाजीपाला याच्यात ग्रो करू शकता.
ठीक आहे. आता एखाद्या नवीन शेतकऱ्याने जर सुरू केलं आणि त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचं रिटर्न येण्यासाठी किती दिवस साधारणपणे लागतात?
त्याला साधारणतः दीड ते दोन वर्ष त्याचं रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट येतं.
म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो इकॉनॉमिकल आहे फार्मरसाठी.
येस येस, खूपच इकॉनॉमिकल आहे फार्मरसाठी, कारण ह्या तुम्हाला जास्त खर्च, ऑपरेशन कॉस्ट खूप कमी आहे. फक्त इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे, but compare to traditional farming operation cost खूप कमी आहे.
याला आपण ऑटोमेशनवर नेऊ शकतो.
आणि याच्यामध्ये क्लायमॅटिक डिपेंडन्सी नाही, बाहेर काही कंडिशन असू द्या, बाराही महिने तुम्ही क्रॉप ग्रो करताय. ही प्रेडिक्टिबिलिटी ही प्रेडिक्टेबिलिटी जी आहे ती फार्मरला भेटते.
ठीक आहे.
आता तुम्ही बघता कधी पाऊस येतो, कधी गारपीट येते, तर फार्मर ग्रो नाही करू शकत बारा महिने.
एखादा फार्मर समजा वारंवार शेतात जाऊ शकत नाही आणि ही सिस्टम अशी की त्याला फारसं बारीक लक्ष देण्याची गरज आहे, तर आपण ऑटोमेशन करू शकतो यात.
नाही. येस येस, आपलं ऑटोमेशन जिथं तुम्ही बघू शकता हायड्रोबिल म्हणून आपण ऑटोमेशन केलंय, त्याच्यावर पूर्ण फर्टिगेशन सिस्टम सगळं मॅनेज करू शकता. तुम्ही कॅमेरा इन्स्टॉल केले फार्ममध्ये की तुमचा विषय संपला, तुम्ही कुठूनही रिमोट लोकेशन स्वतःचं फार्म मॅनेज करू शकता.
म्हणजे अगदी लावणीपासून तर थेट काढणीपर्यंत येईपर्यंत कोणी व्यक्ती नसला तरी चालू शकतं.
येस, आपल्याला फक्त मध्ये मॉनिटरिंग करत राहायची आहे.
अच्छा, म्हणजे एका व्यक्तीवरही चालू शकतं.
येऊन एखा एकदा एखाद्या तासभरासाठी एका व्यक्ती सफिशियंट आहे. दहा गुंठ्यासाठी, वीस गुंठ्यासाठी एक व्यक्ती सफिशियंट आहे. जाऊन बघायचं सिस्टम प्रॉपर आहे की काही प्रॉब्लेम तर नाही. एक तासासाठी येऊन बघायचं फार्मवर, नंतर तुम्ही गेलं तरी चालेल.
ठीक.
हो.
एखाद्या शेतकऱ्याला जर हे पॉलिहाऊसच्या बाहेरही करायचं वाटलं तर करू शकतो?
प्रॉब्लेम कसं आहे की याच्यामध्ये आपण पूर्ण पाण्यावरती करतो, तर पाण्यावरची वॉटर क्वालिटी खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म,
तुम्ही जेव्हा बाहेर करणार आहे तर तुम्ही ती प्रेडिक्टेबिलिटी नाही घेऊ शकणार जे आपण म्हणतोय.
बरोबर, प्रोटेक्टेड कंडिशन गरजेचं.
हा, त्यामुळे आपण म्हणतो की बारा महिने प्रोडक्शन तुम्हाला जर घ्यायचं तर तुम्हाला पॉलिहाऊसमध्ये करायला हवं, कारण जर पावसाळ्याचं सगळं पाणी यात जाईल, वॉटर क्वालिटी तुम्ही मेंटेन नाही करू शकणार.
ठीक आहे. ज्यावेळेस आपण फक्त वॉटर कल्चरवरच डेव्हलप करतो तर आपण जे काय ग्रो केलंय त्यातल्या न्यूट्रिएंट क्वालिटीमध्ये काय फरक पडतो का?
नाही नाही, याच्यात टार्गेटेड न्यूट्रिएंट तर आपण तर न्यूट्रिशन व्हॅल्यू उलट चांगली असते. तुम्ही इथं हार्मफुल केमिकल्स यूज नाही करते, पेस्टिसाइड वगैरे, कारण तुम्ही इंडोर करता तर पेस्ट अटॅक होत नाही, त्यामुळे तुम्ही पेस्टिसाइड वापरत नाही, ते खूप हेल्दी आहे खाण्यासाठी ॲक्च्युअली.
शेतकऱ्यांनी ट्रॅडिशनल फार्मिंग सोडून इकडे वळण्यास असे काय काय कारण आहेत की हे गरजेचं आहे?
ह्याच्यात का ह्याच्यामध्ये चार महत्वाचे कारण आहे. एक तर याच्यामध्ये ऑपरेशन कॉस्ट खूपच कमी, जे तुम्ही आता बघता शेतकऱ्याला खताचे खूप पन्नास ते साठ हजार रुपये खर्च वर्षाला येतो, त्याचा वार्षिक खर्च असतो खतांचा.
बरोबर.
ह्याच्यामध्ये खतं खूपच कमी लागतात. सेकंड थिंग, पाणी खूप लागतं शेताला. तुम्ही बघू शकता की खूप असे रिजन जिथं उन्हाळ्यात होतच नाही शेती, चार महिने आयडियल बसून असतं.
हे त्याच्यासाठी वरदान आहे. याच्यात ऐंशी टक्के कमी पाणी लागतं आपल्याला कम्पेअर टू ट्रेडिशनल फार्मिंग. सध्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे लेबर भेटत नाही शेतीसाठी. लेबर भेटलं तरी एवढं कॉस्ट जातं लेबरमध्ये की त्याचा प्रॉफिटेबिलिटी खूप कमी होते. ह्याच्यामध्ये लेबर खूपच कमी लागतं, अगदी म्हणजे एक फार्मर स्वतःचा फार्म मॅनेज करू शकतो, त्याला लेबरची गरज नाही आहे.
बरोबर, स्वतः करू.
त्याच्यामध्ये लेबरची डिपेंडन्सी नाही आहे तुम्हाला, त्याच्यामुळे हे पण खूप फायद्याचं आहे की तुम्हाला लेबर लागणार नाही.
ठीक,
सेकंड थिंग, तुम्ही बारा महिने ग्रो करू शकता. किती रुपये तुम्ही टाकले, किती रुपये येणार, ही प्रेडिक्टेबिलिटी ह्याच्यामध्ये आहे, जी प्रेडिक्टेबिलिटी ट्रेडिशनल फार्मिंगमध्ये नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे आपला शेतकरी मागे आहे.
यात काहीतरी मॉर्टेलिटी बनवत असेल तर मॉर्टेलिटी रेट काय आहे?
ह्याच्यामध्ये ऍक्च्युली ह्याच्यामध्ये आलं मोर्टॅलिटीचे चान्सेस खूपच कमी आहे. सीडलिंगच्या वेळेस तुम्ही जेव्हा सीडलिंग लावताय एटी पर्सेंट तुमचं ग्रो होतं, तर तुम्हाला नेहमी प्लांटेशन थोडं जास्त करायचं आहे, सो that ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम होईल, म्हणजे याच्यामध्ये तुमचं प्रॉपर ग्रोईंग होईल.
हम्म. बरोबर,
ह्याच्यामध्ये मोर्टॅलिटी ॲज सच काही नाही आहे, इतकी जास्त येत नाही काही. एक कारण ह्याच्यामध्ये तुम्ही वॉटर क्वालिटी सेम आहे थ्रू आउट, एकच क्रॉप जर असं नाही होणार.
बरोबर, बरोबर.
ह्याच्यामध्ये सगळ्यांचं क्वालिटी सेमच आहे, त्यामुळे मोर्टॅलिटी खूप कमी आहे.
ठीक आहे. आता ऊस किंवा ऊसासारख्या पिकाला जमिनीची आवश्यकता बऱ्यापैकी गरज आहे आणि कांदासारखं पीक जे आहे की ते फक्त पाण्यावर ठेवून आपण त्याचं स्टोरेज लाईफ ठेवू शकत नाही, तर त्यात तुम्ही काही रिसर्च करताय का?
हां हां त्यामध्ये रिसर्च आपण असं करतो की ग्रो बॅग जे आहे त्यामध्ये आपण लसूण, अद्रक ऑलरेडी ग्रो करतोय.
हम्म.
आपल्या डेमो फार्म जे आहेत आपल्या तिथं आपण ऑलरेडी ग्रो करतोय. सो ते होतं, बट ते डेन्स कसं करता येईल ह्याच्यावरती आता आमचा रिसर्च ऑलरेडी चालू आहे. येस.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण क्रायझेन बायोटेकच्या स्टॉलवर या मातीविना शेतीबद्दल माहिती घेतली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला या मातीविना शेतीबद्दल काय वाटतं, खरंच भविष्यात या मातीविना शेतीचं गरज आहे का आणि कशा पद्धतीने आपण याच्यातून पैसे कमवू शकतो ते सुद्धा तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.